नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय समोर आहोत. या ठिकाणी एक युवक आहेत जे की धानुरेचे आहेत. त्यांचं थोडंसं म्हणणं आहे की त्यांच्या घरावरती चिंचेचे फाटे किंवा चिंचेचं झाड येत आहे, तर ते ग्रामपंचायतला विनंती करतात की ते चिंचेचे फाटे तोडा, म्हणजे त्यांना त्रास होणार नाही. परंतु ग्रामपंचायत यासाठी टाळाटाळ करते असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या बरोबर ते स्वतः आहेत. काय सांगता येईल, समजा तुमच्या घरावरती चिंचेचे फाटे येतात किंवा तुम्हाला त्रास होतोय, तर काय त्रास होतोय?
त्याच्यापासून एकतर जीवितहानी होण्याची मोठी शक्यता आहे आणि याच्या आधी बी ते झाडाचे फट्टे पडले होते आणि जर याच्यातनं जर जीवितहानी झाली उद्या तर ते नेमकं त्याला जिम्मेदार कोण?
तुमचं घर कशाचं आहे, म्हणजे तुमची जीवितहानी होते असं कशावरनं वाटतं? तुमचं
ते झाड मोठं आहे पूर्ण आणि माझ्या झाडावर म्हणजे निम्म्या घरावर माझे फाटे आलेले आहेत त्या झाडाचे आणि ते वाऱ्या वादळात कधी बी उलटून पडू शकते.
तुमचं घर पत्र्याचं आहे?
माझं घर पत्र्याचं आहे.
मग तुमची काय मागणी असणार आहे की समजा त्यांनी जर फाटे नाही तोडले तर तुम्ही तर आमरण उपोषणाला बसलेले आहे, तुमचा रोष कोणावरती आहे किंवा कोणाला तुम्ही विनंती केलेली आहे, कोणाला अर्ज केलेला आतापर्यंत?
मी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक मॅडम यांना वारंवार सांगितलं आहे. सांगून त्यांनी माझी दखल घेतली नाही, त्याच्यामुळे मी आपण उपोषणाला बसलेलो आहे. आणि वन विभागाला सुद्धा मी याच्या आधी पोच दिलेली आहे. 17 तारखेला मी त्यांना पोच दिली, त्याच्यानंतर त्यांनी माझ्या संग साधा संपर्क सुद्धा केला नाही.
सरपंच कोणा, ग्रामसेवक कोणाचं नाव घेतलं?
सरपंच आहेत जोशना जमदाडे आणि ग्रामसेवक मॅडम आहेत माने मॅडम आहेत. त्यांना मी वारंवार सांगून सुद्धा त्यांनी माझे दखल घेतलेली नाही.
पाहिलं की विनंती अगदी छोटी आणि सोपी आणि साधी आहे की त्यांच्या घरावरती शेजारी चिंचेचं झाड आहे आणि ते भलं मोठं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं घर पत्र्याचं आहे, तर त्यावरती ते चिंचेचे फाटे येतात. पावसाळ्यामध्ये असू देत किंवा वारे वादनामध्ये त्यांच्या घरावरती ते फाटे तुटून पडतील किंवा घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील, ते स्वतः असतील, त्यांचे आई वडील असतील, तर अशा लोकांना कुठेतरी त्यांच्यापासून अपघात होऊ शकतो किंवा चिंचेचे फाटे पडल्याच्या नंतर पत्रे खाली पडून काहीतरी इजा जखम होऊ शकते. या संदर्भात ते सांगतात. वारंवार त्यांनी वन विभागाला देखील तक्रार केलेली आहे. ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, या सर्वांना ते वारंवार विनंती करतात, परंतु कोणीही आतापर्यंत त्यांची विनंती मान्य केलेली नाही. म्हणून त्यांनी काल 26 जानेवारी रोजी या ठिकाणी आपण पाहू शकतो की अमर उपोषणाचा लढा या ठिकाणी दिलेला आहे. मला यातून एकच सांगायचं आहे, जर छोटीशी गोष्ट म्हणजे की फाटे तोडणे, ह्यांचं म्हणणं आहे की फाटे तोडा, झाड जरी नाही तोडलं तर चालतंय, फाटे तोडा जेणेकरून जीवितहानी टाळेल. जर अशा छोट्याशा विनंतीसाठी जर अमरण उपोषण करावं लागत असेल तर थोडीशी शोकांतीची या ठिकाणी यांच्याकडून विनंतीला जर मान देत नसेल तर मला वाटतं की कुठंतरी वेगळ्या पद्धतीचा पवित्रा या ठिकाणी ह्यांनी घेतलेला आहे, जो की आमरण उपोषण आहे. आमरण उपोषण करणं हे एवढं सोपं नाही, परंतु जर अशा छोट्याशा विनंतीसाठी जर आमरण उपोषण करत असेल तर कुठंतरी धाक किंवा कोणी अधिकाऱ्याचा धाक यांच्यावरती नसेल किंवा नसेल असंच म्हणायला काय हरकत नाही. आणि तुम्ही याबद्दल काय सांगाल? समजा जर तुमचं आमरण उपोषण असंच चालू राहणार आहे तर याबद्दल काय सांगणार आहे?
जर माझं जर फाटे वगैरे तोडले नाहीत, अगर झाडाचा नाही बंदोबस्त केला तर मी मरेपर्यंत आमरण उपोषण इथंच जाणार. मी कुठल्याही गोष्टीवर उठणार नाही. जोपर्यंत मला लेखी अगर काय भेटत नाही तोपर्यंत मी इथं उठणार नाही. माझं असंच आमरण उपोषण चालू राहील.
पाहिलं की आमरण उपोषणाचा पवित्रा हा त्यांनी कायमस्वरूपी ठाम असा घेतलेला आहे. ते तहसील कार्यालयाच्या याच्या समोर बसलेले आहेत. जर अशा छोट्याशा विनंतीसाठी जर आमरण उपोषण करावं लागत असेल तर कुठंतरी युवकांचं काय म्हणतात त्याला खच्चीकरण होतंय असं तो कुठंतरी म्हणायला काय हरकत नाही. आणि ग्रामसेवक असतील, सरपंच असतील किंवा बीडीओ साहेब असतील आणि आज यांनी विनंती केली आहे तहसीलदार साहेब असतील, यांना विनंती आहे की फाटे तोडणे ही काही मोठी बाब नाही. अशा गोष्टीसाठी जर आमरण उपोषण करावं लागत असेल तर कुठंतरी कायदा हा सुव्यवस्था हे कुठंतरी काय धूळ खाते असं थोडंसं म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.